सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटनची रेसिपी बनवणार आहे. मटन तांबडा रस्सा आणि मटन सुक्का. त्याच्यासाठी आपण मटन हे अर्धा किलो घेतलेलं आहे. कुकर आपण घेतला, आता कुकर लावणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. आपण एकदम फास्ट गॅसवर नाही ठेवायचं, स्लोच गॅसवर ठेवायचं. 3 शिट्ट्या व्यवस्थित काढायचं आपण. आता आपण हे कुकरमध्ये टाकणार आहोत. पाण्यामध्येच आपण टाकणार. याच्यामध्ये थोडं मीठ आणि हळद ॲड करणार आहे. फक्त तेल वगैरे काही नाही यूज करायचं आपण. थोडं नमक टाकायचं, हळद मीठ टाकायचं आपण, थोडे हळद टाकायचे. आपण आता आपण 2 तेजपत्त्याची पानं टाकणार आहोत. कट केलेले आहेत मी हातामध्ये. पाण्यामध्येच टाकणार, ॲड करणार कुकर लावताना. हे आपण दालचिनी घेतलेली आहे आणि लवंग घेतलेले आहेत आणि मिऱ्या घेतलेल्या आहेत आपण. हे त्याच्यामध्ये आता टाकणार आहे पाण्यामध्ये. आता कुकरला लावूया आपण. तांबडा रस्सा आणि सुका मटण बनवण्यासाठी आपलं हे खोबरं आहे. सुकं खोबरं अर्धी वाटी, 3 कांदे, वल्ल नारळाचं हे आपण वल्ल खोबरं बनवतो. त्यासाठी आपण लसणाच्या पाकळ्या 4 आहेत, अद्रक आहे, थोडं घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. अद्रक मटणासाठी जास्त वापरायचं नाही तांबडा रस्स्यासाठी. आता हे आपण कोथिंबीर आहे, आपण हे भाजून घेणार आहोत. तेलामध्ये कांदा भाजून घेणार आहोत, सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. ओलं खोबरं भाजून घ्यायचं नाही आपल्याला. हे आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपल्या वाटपमध्ये तीळ आहे, 3 चमच तीळ आहे, 2 चमच जिरा आहे. जिरा पावडर नाही यूज करायची, जिरा यूज करायचा भाजून. आणि हे आपल्या डाळी आहेत, डाळी भाजायच्या नाहीत, वाटपामध्ये टाकायच्यात. हे आपलं पूर्ण आता हे आपण भाजून घ्यायचं आहे. जिरं भाजून घ्यायची, तीळ पण भाजून घ्यायची, ओला खोबरं भाजायचं नाही. आता आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. कांदा भाजून घ्यायचा, पहिला कांदा टाकायचा.
थोडंसं तेल टाकायचं परत आपण सुकं खोबरं भाजण्यासाठी. आता गॅस मिडियम करायचा, कारण खोबरं लगेच जळलं जातं ते, म्हणजे भाजलं जातं आहे. जास्त पण आपल्याला काळं नाही करायचं, मिडियमच ठेवायचं आहे. थोडं लाल व्हायला पाहिजे, लालसर असं थोडंसं. लालसर झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता आपला तवा गरमच आहे, त्याच्यामुळं गॅस बंद करायचा आणि नंतर आपण तीळ आणि जिरं टाकायचं, कारण तवा गरम जास्त असतो त्याच्यामध्ये असं होतं आहे. आता चालू राहिलं तर मग ते बाहेर हे होतं आहे. त्याला तेल नाही वापरायचं भाजायला. मसाला वाटताना आपण पाणी यूज करायचं नाही, जितका होईल तसंच यूज करायचं. मिक्सर आपण फिरवायचं बिना पाण्याचंच. आता आपलं भाजून झालेलं आपण काढून घेऊया. हे आता आपण मटण झालेलं आहे, आता आपण मटण काढून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये आपण मटण हे असं पीस छान असं शिजलेलं आहे. हे बघा, हाताने हे होतं आहे, छान शिजलेलं आहे. एकदम व्यवस्थित कुक झालेलं आहे. आता आपण मटण सुक्कं बनवूया. त्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आपण. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आपण हे तेल टाकलेलं आहे मटण सुक्यासाठी. आता तेल थोडं गरम होऊ दे.
आता आपण तेजपत्ता टाकूया. तेजपत्त्यानंतर आपण 2 कांदे चिरलेले. कांदा लाल होईपर्यंत कमी करून द्यायचं. लालसर झाला आता आपण त्यात मसाले ॲड करायचे आहे. हे कांदा आता आपला लाल झाला आहे. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. कांदा लसूण मसाला, लाल मसाला, धनिया पावडर 1.5 टीस्पून, हल्दी पावडर, गरम मसाला. त्या तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता आपण हा मसाला वाटलेला ॲड करायचा आहे. आता मसाला छान भाजून झाला आहे. आता आपण मटण ॲड करूया.
छान अशी उकळी येते, छान अशी उकळी आता येते आहे. मटण सुक्का 1-2 मिनटं आपण आता झाकण ठेवूया त्याच्यावरती. आता आपलं छान पेटे मटण सुक्का झाला. कलर बघा किती छान आला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, छान कलर आलेला आहे. आपण काश्मीरी मिरची यूज नाही केलेली, काश्मीरी लाल तिखट. आपण आता कोथिंबीर टाकूया. आता एक असं झाकण ठेवूया. आता आपण तांबडा रस्सा बघा, असा भारी कट आलेला आहे. त्याच्यावर कलर बघा किती छान आहे. तर आपण तो पण बंद करूया. किती छान आलेला आहे कलर. आता आपण ह्यात 3 पळ्या हे तेल टाकणार आहोत. आपणाला जसं पाहिजे असं आपण टाकू शकतो. तरी 3 टाकले आहेत. तेल आपलं गरम होऊ द्या. आपण लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे वाटप केलेलं, बिना पाण्याचं वाटप केलेलं आहे. बिना पाण्याचं करायचं आपण हे वाटप. त्याच्यामध्ये आपण वाटप करायचं.
गॅस आपण स्लो करायचा. गॅस त्याच्यामध्ये आपण मटण सुक्यासाठी आता आपण हळद ॲड करणार आहोत, 2 चमच हळद. आता आपण गरम मसाला 2 छोटे 2. आता आपण कांदा लसूण मसाला, तुम्हाला जेवढा पाहिजे, जेवढं तिखट लागते तेवढं तुम्ही टाका. कलरसाठी काश्मीरी मिरची वापरू शकता, पण मी नाही वापरलेले आहे. मी कांदा लसूण ह्याच्यामध्येच बनवणार आहोत. हे बघा, कलर छान दिसतोय ना. आता आपण धनिया पावडर करणार आहोत 1 चमच. आपण मीठ घातलेलंच आहे आणि कांदा लसूण चटणीमध्ये मीठ असतं, पण आता थोडं नॉर्मल मीठ यूज करणार आहोत, कारण पहिला आपण मीठ यूज केलेलं आहे. आता आपला मसाला छान ते परतलेला आहे, शिजलेला आहे तेलामध्ये. आता आपण स्टॉक जे आहे आपला मटनचा, ते स्टॉक आपण ॲड करणार आहोत. पण थोडं ठेवायचं ते सुक्यासाठी, मटन सुक्यासाठी. हे असं छानपैकी हे आपण बनवलेलं आहे. त्याला आपण उकळी द्यायची, आता चांगलं उकळून द्यायचं. तांबडा रस्सा हा आपला. आता आपला मटण सुक्का तयार झालेला आहे. हा आपला तांबडा रस्सा, कलर किती छान आलाय. काश्मीरी मसाला यूज केलेला नाही, घरचा कांदा लसूण मसाला. असा आपला हे ताट सजलेलं आहे. राईस, भात, भाकरी तांदळाची, कांदा, लिंबू, असं आपलं हे ताट सजलेलं आहे छानपैकी. आता जेवायला या. तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.